कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपणाला गणतंत्र दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या महान राष्ट्रीय ध्वजाला सलाम करून माझे मनोगत आपल्यासमोर सादर करतो. मित्र हो, आपण भारतीय लोक विश्वात उत्सवप्रिय समाज म्हणून ओळखले जातो. आपण ज्याप्रमाणे धार्मिक सणवार, उत्सव हे वर्षभर मोठ्या आनंदाने आणि कौतुकाने साजरे करतो, त्याचप्रमाणे संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी असलेला राष्ट्रीय सण म्हणजे prajasattak din, जो आपण 26 जानेवारी या दिवशी साजरा करीत आहोत. 15 ऑगस्ट 1947 या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळाले. शेकडो वर्षाचे पारतंत्र्याचे पाश तुटले. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, देश कोणत्या वाटेने वाटचाल करेल, न्यायव्यवस्था कशी असेल, यासाठी आपल्या देशाची एक राज्यघटना बनवण्यात आली. जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास करून अखेर भारताने धर्मनिरपेक्ष प्रजातंत्र स्वीकारले. ही राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी राष्ट्राला समर्पित करण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 या दिवसापासून या राज्यघटनेप्रमाणे हा भारत देश चालू लागला. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवलेलं राज्य जन्माला आलं. भारत देश प्रजासत्ताक म्हणजेच प्रजेचे सत्ता असलेले राष्ट्र झाला. म्हणूनच आजचा दिवस खास आहे, प्रजासत्ताक आहे. मित्र हो, आजचा हा भाग्याचा दिवस आपण पाहू शकलो कारण असंख्य माणसांनी या देशासाठीच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. आज देश पारतंत्र्यात असताना लढा देणाऱ्या क्रांतिकारी, राष्ट्रीय नेते, स्वातंत्र्य सेनानी आणि कार्यकर्ते या सर्वांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. त्यांचा संघर्ष आणि महत्त्वाकांक्षा यामुळे आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून विश्वात आपले अस्तित्व निर्माण केले आहे. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीतील इतर सदस्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपली ही राज्यघटना अनेक न्यायाधीश, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसार माध्यमांच्या जागरूकतेमुळे टिकून आहे. म्हणून आजच्या दिवशी आपण त्यांचे देखील आभार मानायला हवेत. देशाच्या सीमेवर तैनात असलेले जवान आणि देशांतर्गत सुरक्षा प्रस्थापित करणारे पोलीस दल यांच्याप्रती देखील आज आपण आभार व्यक्त करूयात. मित्र हो, शेकडो भाषा बोलणारे, अनेक धर्म मानणारे, विविध संस्कृती जपणारे 140 कोटी नागरिक हे एकाच राष्ट्रीयत्वाच्या धाग्याने आपसात विणले गेले आहेत.
तो भारतीय असल्याचा एक समान धागा मजबूत करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्यामधील एकी आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या प्रती आपली निष्ठा या विश्वात आपल्याला एकमेवाद्वितीय बनविते. आजच्या या पावन दिवशी एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले हे गणतंत्र टिकविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा प्रण घेऊयात. आपल्या हक्कांच्या प्रती जागरूक होऊयात आणि आपल्या कर्तव्यांच्या प्रती दक्ष होऊयात. माझा ठाम विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून येणाऱ्या काळात बलसागर भारत होईल, विश्वात शोभुनी राहील. प्रजासत्ताक दिनाच्या आपणाला आभाळभर शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.